गंभीर गुन्याखाली मुले पोलिसांच्या ताब्यात आहे या फसवणुकीच्या कॉलमुळे गोव्यात दहशत माजली आहे हे कॉल केवळ पालकांना येत असल्यानं मोठ्या प्रमाणात नागरिकांचा डेटा लीक झाल्याचा संशय व्यक्त होतोय मेरा बेटा कैसा है अभी आपने कॉल किया था ना अरे बेटा आपका हमारे पास ये अभी बताएं अभी क्या करना है अभी पैसा हो गया नाही हुआ है अभी तक कहां पे मेरा बेटा भाई बेटा इन टाइम हमारी कस्टडी में है आप नॉर्थ गोवा से बात कर रहे हैं ना हाँ नोट गौसे से ही बात कर रहा हूँ मैं जी जी अब कहाँ पे आप कौन है जाए। का, जाए। क्यों रखा उसको हमारी कस्टडी में अभी अभी तो आपको बताया है नहीं ऐसा क्या गलती की आपको उसको कस्टडी में रखना कहाँ पे आना है मुझे अभी रेप किया उसने रेप किया लड़की का ठीक है ओक, ओके आप ओके आपको कहीं नहीं आना है ठीक है मैं हमारे मुंशी का अकाउंट नंबर दे रहा हूँ उस पर चालीस हजार ओ, और रेप किसका तुम्हार, तुम्हारा बात के रुको रुको रुको, रुको रेप किसका तुम्हारा बहन का किया नुँँगे। नुँँगे। <laughs> नुँँगे। <एगे>। तेरा माँ का किया अगर नहीं बोलना चाहिए था मुझे पर बोलना पड़ा अभी निकट उठला लो आने को नरेशलो तेरे मकाई कॉल ये कॉल ये लो किधर उधर चढ़ो नाव किती त्याचे खाय रावता मला विचारता खं रातॉर्थ गोवन खं रा म्हणू लागले आपण आम्ही फ्रॉम द हायर ऑथॉरिटीज पोलिसांसुद्धा येऊ लागले हेडक्वाटरन असं म्हणू लागले आणि तुझ्या चेडे अरेस्ट केला तर म्हटले अरेस्ट कियाक केला तर म्हणू लागलो त्याचे रेप केसिचा आरोप आहू लागला आणि तिघा चोडवं आह म्हणू ला हंगासर आपलेकडे आपल्या वगडा हेड हेडक्वाटर आणि तेका आम्ही डायरेक्ट हैदराबाद वरता म्हणा लागले तुम्ही असे कोल जाय यागनगर सांग हैदराबाद वरता म्हणा लागले आय म्हटलं हैदराबाद किद्याक वरतात सर तर तुका जर एक केशनसून तुला सोडूंक जाव जाल्यार ते म्हणा लागले मला चार लाख दाट आणि तुझे चेड्याक आम्ही आताच सोडटा हाय म्हटलं त्याका तो चेडो म्हटले अंडर एज आहा म्हटले तो इनोसंट म्हटले तो तसे करपी न्हटले रेप केस बी अजून पॉसिबल म्हटलं मग चढायचं म्हटलं आवाज ऐकपाक जाय तर त्यांच्यानी रेकॉर्ड केला काय किती केला आहे नको ते फ्रॉड कॉल आहात हे त्यांच्यानी मग रेकॉर्डिंग एक्झॅक्ट म्हणजे शेड्याचे मारता सो ते आणि रडता ते रेकॉर्डिंग म्हाका त्यांच्यानी काढले सो त्या हातून आता हांव भियेल न्हू कसो जालो आणि हांव समतो दिसून येयलो आणि म्हाका म्हटलें म्हाका एक अर्दे वर दी म्हाजे कडेन इतले कॅश ना तुमकां दिवपाक आतां तर हांव तुका एक अर्दे वरान तुका कॅश धाडून दिता हांव तसोच येयलो उठलो आनी हांव आतां पुलीस स्टेशनान येयलो तर पुलीस स्टेशनान पुली स्टेशना म्हाका कळ्ळें कितें हें सायबर क्रायम आनी हें वाडलां म्हणून सो हेचे सायबर क्रायमान आमचे कितें तरी उपाय काडूंक जावो आतां म्हाजे पळय आतां हांव एक हार्ट पेशंट म्हाका ऑलरेडी दोन स्ट्रोक येयल्ले आसा आनी असले हेतून जर रप करून अशें कितें जालें आनी म्हाका जर कितें जाल्लें फाल्यां सकाळीं कितें जातलें आसलें म्हाका दिसता आमचे गोवा हे सायबर क्रायम आहा पळय तेंच्यांनी जागे जावंक जाय आनी हेचेर कितें तरी उपाय काडपाक जाय जाले हे तर असेच झाले जाल्यार खूब जाणांक हेचो हे वयत जातलो सो so, धांक म्हाका सकाळी आयज कॉल येयलो एक अननोन नंबर वॉट्सॅप कॉल केलो एंड डी पी आसली एक पी एस आय ऑफिसराची एंड तिणें म्हाका कॉल केलो आनी म्हाका फस्ट क्वेश्चन विचारले मॅडम तूं ब्रेंडा लोबो हांवें म्हणलें हय तुजे घोवाचें नांव विली लोबो म्हणलें हय आनी चेडवाचें नांव व्हय हे तिणें तिनूय डिटेल्स म्हाका करेक्टली विचारले आणि तुम्हाला आन्सर केलं आणि तुझा आहे घे ना तो आता हे ना म्हणाले तुझे चोडू घे कॉलेजीक गेला हां कॉलेजीक गेला तू जाणाय मला कॉलेजीक गेला आणि वय सकाळी गेला कॉलेजीक ते कॉलेजीक पावलं आणि म्हटलं वय आपण मला लागलो नॉर्थ गोवाचो पी एस आय इन्स्पेक्टर उदय म्हणून सांगले आणि म्हणजे आले सर हा मात्शी भियेली आता माझ्या चोडवाची इज आता कॉलेजीक पावला पावना आणि ताका सांगले किती आले सर ना तुझे चोडू मेन एवरीथींग ते उलय तितलं हिंदीन उलयलां म्हाका मेळ लागलो तुझे चोडू मेळ लागलो कॉलेजीन ना तिथे पहिलाय त्या मग आमी अरेस्ट केला सो हांव मातशें भियेल्लें आणि कितें जालें अरेस्ट करू ना तुझे चोडू लागलो तुझे चोडू हांगा हा नॉर्थ गोवा नॉर्थ गोवा म्हणटा म्हणता टायम म्हाका मे लागलो नॉर्थ गोवा हा ते, ते आमचे कस्टडीन आहा तर हा भिये माझ्या चेडवाक झाले किती म्हटले ना ते म्हणू लागले कसं जो मेवला आणि दोघा तिघा जणांनी मारला इज इंजर्ड म्हणू लागलं आणि मारला सो हा खूप अपसेट झाले हा भिले खूप हे झाली नर्वस झाली हा तुला विचारत तू खच्या पोलीस स्टेशन उलय आपण नॉर्थ गोवा म्हणता माझे नाव उदय म्हणता आणि तू आईक म्हणता तुका म्हटलं या तुझं चुडू म्हणू लाला हिंगा हा आमच्या कस्टडीन हा सो so, तुका म्हणू लागलो आम्ही आता फोन केला म्हणू लाला आणि मात म्हले माझ्या चुडाले उ हा माती हायकस झाली नर्वस झाली माझ्या चुगालेगी उका उलव म्हाका उलोवंक जाय तिने काढले आणि कोणाक फोन दिले आणि आय कूड हिअर दॅट अ चायल्ड इज क्राईंग रोडटा कोण बिटली रोडटा तिकडे हिंदी बोलत आले हिंदी फुल कन्व्हर्सेशन वॉज इन हिंदी okay. आणि हा वाटी हा झाला माझा मोबाईल हॉस्टेलच्या माझ्या कामाचे वायफायचे राहिलो सो तो डिस्कनेक्ट झाला ऑन द वे पावना पुढे नाही हाय तो कॉल त्याला छोडा झाला चालू दूर व्हॉट्सअप कॉल केला व्हॉट्सअप कॉल केला या अँड आम्ही पोलीस स्टेशन पावली पोलीस स्टेशन भीत येईल आणि पोलिसांना सांगले सो मला खूप हेल्प केले दे टूक द नंबर दे आय थिंक दे ट्रेक्टेड ओर दे टोल मी डे दॅट धीस इज अ फ्रॉड बट त्यामुळंसर हा पुलीस स्टेशन येतं म्हणजे कॉलेजीन हाय फोन मारले जे कॉलेज मीस आणि बिझी असली सो तिका सांगले प्लीज रिक्वेस्ट करून की मला फोकत सांग माझी चोडू कॉलेजीन हा ओ ना ओली दॅट मच सो तिन कॉल करून बाय द टायम यू वूड रीच द पुलीस स्टेशन आम्ही पुलीस स्टेशन लागे पॉवन पोलिसा लागी हे सगळे कन्वर्सेशन चॅक करता म्हणून कॉलेजीनसून कॉल बॅक की माय डॉटर इज सेफ म्हणून शी इज इन द कॉलेज देन मागीर पुलिसांनी म्हाका दिसत ट्रॅक केला त्यांच्यानी कोणाक सांगलेले चॅक म्हणून आणि पुलिसांनी म्हाका पी एस आय म्हाका सांगले की दीज दिसा फ्रॉड कॉल्स इट इज अ व्हेरी व्हेरी सिरियस थींग वॉट एज हॅपंड कितें जाता लोक आमचे ट्रॅक करून भुरग्यां वयल्यान जेन्ना कोण कितें हें करता न्हू न करता इट इज व्हेरी वेरी बॅड आय एम अ मदर एन आय अ सिंगल मदर सो इट इज सो Threatening and so scary. I had that much of guts to come to the police station at once. Phone maybe, call so ko. maybe, no call to come to the police station. Oh, police station ha. And they must be not knowing this is a fraud call and this maybe they wanted to take some money from me. So, I have to come to the police station and check. But what about the parents who don't know to take this step and who is not unable to come to the police station and go to the right right person? अँड गो टू द राईट प्लेस हा सीएमां सांगूक सोदत की सम वेर ही शूड टेक अ व्हेरी सिरीयस कॉल ऑन दीस लुक एन टू दीस मॅटर दीस इज नॉट द फर्स्ट टाईम आणि हा पेरंटसांकुय सांगूक सोदता की अह कॉल्स येले कोणी तुम्हाला सांगले आय गॉट व्हरी हायप अँड त्या मिनिटार यू ोंट नो वॉट यू आर डुईंग्ड यू शकता हा कोणी गाडी चलून येम जस्ट ब्लँक हा माझ्या घरासून हा पोलीस स्टेशनार हा कोणी गाडी आय इवन नो चाही येंटीफो आणि ब्लँक आय बीकेम इतके स्ट्रॉंग असून तर हा इतके वीक झाले दॅट मुमंट आय कुडंट थिंक राईट लाईक नो लाईक कॉल कर करुडंट डो दॅट पण हा पेरंट्सांना सांगू सोदता दॅट बी व्हेरी वेरी, वेरी कॅरफुल भूगियांकू संग दौरा कि इन केस यूल आर गोईंग एनी फ्रेंड्स सर्कल नंबर घोरा कॉलेजी दोगा तिगा जी कॉलेजी फोन हा मे बी टीचर्स ओ समथिंग इवन कॉलेज फोन्स बिजी आसा एट दीस टाइम सोच टीचरी दोन टीचरी नंबर घर तं फ्रेंै्स सर्कल नंबर घोरा एंड अपडेट करा की, आ, कि एंड समटा इट मे बी थ्रूथ समटा इट मे बी अ फ्रॉड बट यू नेवर नो बट पेरण्स की मग अलर्ट इन केस इफ यू आर गेट लाईक दीस कॉल कॉल येरी फॉर्म बी व्हरी अलर्ट आणि पैसे मागतात ते की आम्ही हे करडोक हाडून सोडपास त तुझ्या चेड्याक हाडून सोडपाक दिवपाक दिवस किती तरी एक्सक्यू सांगतले तुम्ही आम्हाला पैसे ट्रान्सफर करा प्लीज डोंट डू दिस जस्ट कम टू द पुलीस स्टेशन कोणाक धाडनाका दाड कोणाकूच कोणाक क्यू आर कोड तुमचे कलर डिटेल्स दिवनाकात बिकॉज दिस इज ऑल फॉर मनी मला साडेपा कॉल ये मला तेत म्हणू लाल हा सरप्राईज झाला की माझे चेड्याचे नाव कसे सांगले त्यांच्यानीका हे दिले की हे दिल फेक किती तरी असा म्हणून चेडो म्हणलं उल हे म्हटले ओके म्हटलं कळ् ते आणि सोमतेच कट केलं सिरियसली कम्प्ले करू तितके घेऊन बसोंकना किया फेक नसतात चालू आम्ही आईने म्हटलं चढ इंटरेस्ट घेऊ ना पण तुमकां हय दिसलें की आतां कन्सर्ण म्हणजे तुमच्या चेड्याचें नांव येयलें नाव घेतले ये म्हणून असं कन्फ्यूज झालो कशें कितें कर काडलें काय म्हणजे तुमकां दिसता की आमचे डिटेल आमच्या लोकांचे कोण तरी असले फ्रॉड हेंगा विकता कितें तरी विकता तेंच्यानी ए शुअर न्हू फोन करून म्हाजोच चेड्याचो नाव घेवप म्हणजे आमकां मातशें कन्फ्यूज जातात न्हू म्हणजे एक कितें तरी तेंचें कितें तरी एक या ओके किरे सांग होता पुलिस म्हणजे तुमच्या पैशी तुम्ही तरी एतु, येथून त्यांच्यानी कितीतरी कारवाई करची आणि येथून किरे तर त्यांच्यानी एक सोल्युशन काढचे किराक लोक हे असे घडवप करणं